सम्यक संबुद्ध तथागत भगवान गौतम बुद्ध यांना त्रिवार नमन. प्रज्ञाशील करुणेची खान, जगातला पहिल्या क्रमांकाचा विद्वान सत्व बाबासाहेब आंबेडकर यांना कोटी कोटी प्रणाम. सर्व महामानवांच्या पवित्र विचारांना, स्मृतींना, कार्याला विनम्र अभिवादन. पूज्य भिक्खू संघास त्रिवार वंदन. पूज्य अनागारिका माता संघास त्रिवार वंदन. भारतीय बौद्ध महासभा पुणे या संस्थेच्या वतीनं आयोजित श्रामणेर प्रशिक्षण शिबिर 2024 अंतर्गत आज आठवा दिवस आहे. आठव्या दिवसातील सकाळच्या सत्रातील हे तिसरं प्रवचन 37 अंगीय धम्म, धम्माचे जे 37 अंग आहेत आपण सर्वांनीच लक्षपूर्वक ऐकायचे आहेत. त्यामध्ये अनेक विषय, त्याची नावं आणि त्याचं जे अस्तित्व आहे की ज्यामध्ये ज्या कुशल गुणांचा उल्लेख आहे ती कुशल गुण आपल्यामध्ये यावी, हाच आपल्या संस्थेचा, भारतीय बौद्ध महासभा पुणे या संस्थेचा हेतू आहे. कृपा करून आपण सर्वांनी शांत चित्तानं ऐकावं. पुढील 30 ते 40 मिनिटं कोणीही बाहेर जाऊ नये ही नम्रतेची विनंती. या विषयाला न्याय देण्यासाठी मी प्राचारण करतो भारतीय बौद्ध महासभा पुणे या संस्थेचे योगा विभागाचे आचार्य माननीय नामदेव इंगळे गुरुजी यांनी या विषयाला न्याय द्यावा.
सर्व भंतेंना वंदन. पॅड हे सगळं ठेवून द्या, काही लिहायचं नाही आहे. तुम्हाला उद्या मी जे काही आज प्रवचन देणार आहे ती तुम्हाला त्याची कॉपी देणार आहे प्रत्येकाला, म्हणजे आपला वेळ वाचेल आणि चुका होणार नाही. तथागत भगवान गौतम बुद्ध परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र विचारांना मी अभिवादन करतो. आजच्या या श्रामणेर शिबिराच्या प्रवचन मालिकेसाठी आठवा दिवस आणि प्रामुख्यानं 37 बौद्ध पक्षीय धम्म या विषयाला न्याय देण्यासाठी मी उभा आहे. आणि आजच्या या धम्म हॉलमध्ये प्रवचन ऐकण्यासाठी भारतीय बौद्ध महासभेचे विश्वस्त अध्यक्ष KB Motghare sir, तसेच समता सैनिक दलाचे अखिल भारतीय समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष अर्जुन मुखे साहेब मुंबई, राष्ट्रीय कार्याध्यक्ष शिवराम जाधव साहेब मुंबई, राष्ट्रीय उपाध्यक्ष आयुष्यमान अनिल वाघमारे साहेब नागपूरहून आलेले आहेत. नाग विदर्भ कमिटी अध्यक्ष आयुष्यमान वामन धरगावे साहेब नागपूरहून आलेले आहेत. बौद्धाचार्य रवींद्र फणसे भारतीय बौद्ध महासभेमधून आहेत आणि बौद्धाचार्य कांबळे साहेब यांनी आपल्या पर्यटन स्थळाविषयी तुम्हाला माहिती दिलेली आहे. सर्व उपस्थितांचं मी स्वागत करतो भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं आणि मी विषयाला सुरुवात. भंतेंनो, भारतात अनेक धर्म आहेत आणि धर्मात कोणत्याही अनुयायांना त्यांचे धार्मिक ध्येय साध्य करण्यासाठी अनेक प्रार्थना, उपासना, व्रतवैकल्य करावे लागतात. हिंदू आणि इतर काही धर्मात ईश्वर प्राप्ती करणे हे सामान्य अनुयायाचे उद्दिष्ट आहे आणि ते सतत प्रयत्न करीत असतात. आपल्या महाराष्ट्रात संत परंपरा आहे, यात अनेक धर्माचे अनुयायी आहेत. ते भजन, कीर्तन आणि इतर मार्गाचा अवलंब करतात, पण त्यांना काही प्राप्त झाले आहे असे एक तरी उदाहरण आजपर्यंत आपल्याला माहीत नाही, मिळालं नाही. कोणत्याही धर्माचा अनुयायी याने कितीही प्रार्थना, पूजा अर्चा केली, अनेक विधी केल्या, त्यांचे अंतिम उद्दिष्ट ईश्वर प्राप्तीचे साध्य झाले नाही. झाले असल्यास त्यांनी उदाहरण द्यावे. ज्यांचे वर्तणूक चांगली, वागणूक चांगली, खोटे बोलत नसेल, फसवत नाही, असे जे व्यक्ती आहेत त्यांना जीवनात समाधान मिळते. म्हणजेच एखाद्या धर्माच्या अनुयायाने चांगली वर्तणूक केली तर त्याचे परिणाम दिसणार आहेत. यालाच वैज्ञानिक सत्य म्हणतात आणि बुद्ध धर्मात कार्यकारण भाव म्हणतात. आपल्या सर्वांना अशी जिज्ञासा आहे आणि होत असते की तथागत गौतम बुद्धांनी आपल्या अंतिम समयी काय उपदेश केला असेल, काय केला असावा नेमका. त्यांनी दिलेल्या थोडक्यात सर्व उपदेशावरून सारांश रूपाने असं म्हणता येईल की सब्ब पापस्स अकरणम कुशलस्य उपसंपदा सचित्त पर्योदपनम, म्हणजेच अकुशल कर्म न करणे म्हणजेच कुशल कर्म करणे, कुशलाचे संपादन करणे आणि स्वचित्तास परिशुद्ध करणे, या तथागत भगवाननी दिलेल्या उपदेशाचा सार आहे. तथागतांनी भिक्खू आणि उपासकासोबत जो मोठा संवाद साधला, म्हणजे उपदेश केले, भाषण केले, त्यांना मार्गदर्शन केलं, हे आपल्या अंतिम समयी केलं आणि ते भिक्खूंना काय संदेश दिला याविषयी आपल्याला पाली साहित्यामध्ये आपल्याला एक प्रसंग मिळतो, तो तथागताच्या जीवनीमध्ये मिळतो. तथागताच्या जीवनाच्या अंतिम समयी, शारीरिक जीवनाच्या जेव्हा महापरिनिर्वाणाच्या 3 महिने आधी तथागत कुटाघार शाळामध्ये होते, त्यांनी आनंदला बोलावलं, ते त्यांच्या जवळचे होते जास्त, आणि त्यांना सूचना केली, त्यांना सांगितलं की आनंद वैशालीमध्ये जा, जेवढे भिक्खू संघ असतील सर्वांना बोलावून आण. त्याप्रमाणे आनंद गेले, त्यांनी बोलावून आणलं. भिक्खू एकत्रित झाल्यावर तथागतांनी तिथे आसन ग्रहण केलं आणि तथागत भगवान म्हणतात, मी तुम्हाला जो काही ते जे भंते सगळे आले, तुम्ही जे श्रवण करता भंते आता, ते जेव्हा आले तेव्हा तथागत त्यांना सांगतात, त्यांना उपदेश करतात की मी तुम्हाला जो धम्म दिला तो तुम्ही समजून घेऊन त्याचे सेवन करा, म्हणजे आत्मसात करा, पालन करा, तशी भावना करा की हे श्रेष्ठ जीवन किती चिरस्थायी होईल, समाजासाठी सर्वांसाठी किती चिरस्थायी होईल यासाठी प्रयत्न करा. त्यामुळे बहुसंख्य लोकांचे हित होईल. तथागतांचं हेच म्हणणं होतं की हे सगळं मी जे तुम्हाला सांगितलेलं आहे त्यामुळे इतर जीव आहेत, मनुष्य जीवित आहेत जे आहेत मनुष्य, त्यांचं कल्याण होईल, बहुजनांचं कल्याण होईल आणि ते सुखी होतील. आपल्या उपदेशात तथागत म्हणतात, मी जे तुम्हाला 4 स्मृती उपस्थो सांगितले, उपस्थान, 4, ज्यात 4 प्रधान आहेत, 4 वृद्धिपाद आहेत, त्याचा मी उपदेश दिला. 5 इंद्रियांचा उपदेश दिला, ज्यात नाक कान वगैरे मी पुढे सांगणार आहे. 5 बलस्थाने आहेत. 7 बोधांकाचा मी उपदेश दिला तुम्हाला आणि 4 आर्यसत्यसुद्धा सांगितलेले आहेत. आणि शेवटी सगळ्यात 8 अष्टांगिक मार्गाचा तुम्हाला मी उपदेश दिलेला आहे. भिक्खूंनो, भंते आपल्या तथागत म्हणतात, संस्कार अनित्य आहे, तुम्ही अप्रमादित होऊ नका, राहू नका, उद्दिष्ट प्राप्त करा आणि ते करण्यासाठी प्रयत्न करा. अचल काळात तथागतांचं महापरिनिर्वाण होणार आहे आजपासून 3 महिन्यांनी. म्हणजे ही बैठक, तथागताची बैठक भिक्खूसोबत 3 महिने आधी झालेली आहे. तो प्रसंग आहे हा. त्यामध्ये ते सांगतात, एक गोष्ट लक्षात घ्यावी की 4 स्मृतिस्थाने, कागद आहे हां, 4 स्मृतिस्थाने कोणती लिहू नका, म्हणते लिहू नका, हो मी उद्या देणार आहे सगळं तुम्हाला. 4 कोणती, फक्त ऐका, काया, वेदना, चित्त आणि धर्म. सतीपट्ठान सुत्तात सांगितलेले नुसार कायानुपसना, वेदनानुपसना, त्यानंतर चित्तानुपसना आणि धम्मानुपसना, हे 4 आहेत स्मृतिस्थाने. 4 प्रयास आहेत. कोणते? अकुशल धम्म उत्पन्न होणार नाही यासाठी प्रयत्न करा. एक फार महत्त्वाचे वाक्य हे आहे, शब्द आहे, ध्यानात घ्या.
2, ज्या वाईट गोष्टी उत्पन्न होतात त्याचा नाश करण्यासाठी प्रयत्न करा. बसल्या बसल्या आपल्याला असंख्य विचार येतात, कुशल याचा संचय करा. 3, उत्पन्न कुशल धर्म टिकवण्यासाठीचा प्रयत्न करा. आणि 4, उत्पन्न कुशल धर्माला टिकवून ठेवण्यासाठी प्रयत्न करा. असे 4 आहेत हे स्मृतिस्थाने. सम्यक त्याला 4 प्रधान सुद्धा म्हणतात. त्यानंतर आहेत 4 वृद्धिपाद, छंद, चित्त, वीर्य आणि विमर्श, हे 4 आहेत वृद्धिपाद. 5 इंद्रिय आहेत, चक्षु डोळे, कान त्याला आपण कनेंद्रिय म्हणतो, नाक ज्ञानेंद्रिय म्हणतो आणि जिभेला जिव्हेंद्रिय म्हणतो, त्वचेला स्पर्श मनेंद्रिय म्हणतो, मनाला. असे 5 इंद्रिय आहेत. 5 बलस्थाने कोणती आहेत याचा उपदेश दिलेला आहे भगवंतांनी. श्रद्धाबल, वीर्यबल, समाधीबल, स्मृतिबल आणि प्रज्ञाबल. हे 5 बलांचा उपदेश दिलेला आहे भगवंतांनी भिक्खूंना त्या बैठकीमध्ये. 7 बोधांग, स्मृती, धर्मविजय, वीर्य, प्रीती, प्रशब्दी, समाधी आणि उपेक्षा, हे 7 बोधांग आहेत. 8 अष्टांगिक मार्ग, त्यात 8 अष्टांगिक मार्ग कोणते? सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वाचा, सम्यक कर्मांत, सम्यक आजीविका, सम्यक व्यायाम, सम्यक स्मृती आणि सम्यक समाधी. 8. हे 8 सर्व मिळून जर याची बेरीज केली सर्वांची, स्मृती 4 बलस्थाने नाही का, 4 स्मृतिस्थाने, 4 वृद्धिपाद, 5 इंद्रिय, 5 बलस्थाने आणि 7 बोधांग, 8 अष्टांगिक मार्ग, याची जर बेरीज केली तर 37 होते सर्वांची. म्हणून त्याला 37 बौद्ध पक्षीय धम्म म्हणतात. तुम्हाला उद्या मी ही देणार आहे. त्यासाठी काय करायला पाहिजे? तुम्ही प्रयास करायला पाहिजेत. वारंवार तथागतांनी सांगितलेलं आहे, अनुत्पन्न होणार नाही असं अकुशल कर्म, त्याची काळजी घ्या. वाईट गोष्टीचा नाश करा.
कुशल धर्माच्यासाठी प्रयत्न करा आणि जे कुशल धर्म आहे ते टिकवून ठेवा. याला चार स्मृती प्राधान्यसुद्धा म्हणतात. आता ही सगळी माहिती जी आहे, बाब आहे, ही चित्ताची परिशुद्धताची प्रक्रिया आहे. जे चांगलं कुशल आहे ते टिकून ठेवा, नष्ट करा, उत्पन्न होऊ देऊ नका, वाईट गोष्टी मनात येऊ देऊ नका. आपल्या मनात असंख्य गोष्टी येतात. हे झाले चार प्रयास. वृद्धिपाद आहे, सगळं आहे, मी ते 37 सांगितले. हेच यामध्ये जर आपण विचार केला तर आर्य अष्टांगिक मार्गात समाधी स्मृती डबल येते, आधी येऊन गेलेली आहे, रिपीट झालेले आहेत काही. त्यानंतर समाधी प्रज्ञा स्मृती हे वारंवार येत आहे या 37मध्ये. त्यानंतर हे जे वारंवार येणारे रिपीट आहे उपदेशाचे, ते जर वजा केले तर 25 उपदेश उरतात. ते कोणते? स्मृती उपस्थान 4, वृद्धिपात 4, इंद्रियाचा उपदेश 4, बलाचा उपदेश 5 आणि 7 बोधांग, सगळे मिळून 25 होतात. आता हे 25 या विषयीची माहिती आपल्याला भदंत आनंद कौशल्यान यांच्या बौद्ध धम्म बुद्धिवादी अध्ययन या पुस्तकात आपल्याला ही सर्व माहिती मिळते. दीक्षा देताना जे काही चिरपरिचित शब्द पुन्हा पुन्हा समजून घेणे गरजेचे आहे, त्यानुसार त्या पुस्तकात सर्व तुम्हाला रेफरन्ससाठी भदंत आनंद कौशल्यान यांच्या पुस्तकात तुम्हाला मिळणार आहे. यातून एक गोष्ट महत्त्वाची आहे सारांश रूपाने. तथागतांनी वास्तववाद सांगितलेला आहे, वास्तव नाही का? जर जाणीवपूर्वक यावरील गोष्टीचे आचरण केले तर मनात जे वाईट विचार येतात त्याचा नाश करता येईल, याचा विचार करावा. जो अकुशल आपल्या मनात उत्पन्न होतं ते होऊ देऊ नका. जे चांगलं आहे ते नियमित ठेवा आणि कुशल धम्माचा प्रचार आणि प्रसार हे सर्व चित्ताच्या शुद्धतेसाठी फार महत्त्वाचं आहे.
ही चित्ताच्या शुद्धतेची प्रक्रिया आहे. तुम्हाला आम्ही थोडक्यात सांगायचा प्रयत्न केला. सविस्तर जर सांगितलं तर आपल्याला एक तासही पुरणार नाही. या 37 बौद्ध पक्षीय विचार मांडताना काही माझं कमी जास्त झालं असेल तर सांभाळून घ्यायचं आहे. या मान्यवरांसोबत मला जी संधी मिळाली मी कृतज्ञ पावतो. सगळे धम्माचे कार्य करतात, मी एक धम्माचं कार्य करण्याचा प्रयत्न करीत आहे. सर्वांना कुशल धम्म आचरणात आणावा सर्वांनी आणि त्याचं पालन करावं. सर, मी तर एवढा मोठा नाही की तुम्हाला आशीर्वाद देईन, तरी गाथा म्हणतो, भवतु सब मंगलम रक्षन्तु सब देवता सब बुद्धानु धम्मानु संघानुभावेन सदा सुखी भवन्तु ते. वंदामि भन्ते.